मुंबईतील रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. या कॉन्क्रिटीकरणाची तुम्ही पाहणी करतायत. या कॉन्क्रिटीकरणामध्ये नवीन तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे. कधीपर्यंत मुंबईतलं कॉन्क्रिटीकरण पूर्ण होणार आहे? एक हजार पेक्षा जास्त किलोमीटरचं काम जे आहे सध्या पूर्ण.
मुंबई महापालिका हद्दीमध्ये जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस पहिल्याच वेळेला मी आणि देवेंद्रजींनी मिळून निर्णय घेतला की मुंबईतले रस्ते खड्डेमुक्त करायचे. तर त्याप्रमाणे आयुक्तांना सूचना केली आणि जवळपास सातशे किलोमीटरचे रस्ते फेज वन आणि फेज टू मध्ये कॉन्क्रीट करायचा निर्णय घेतला आणि त्यापैकी चारशे किलोमीटरचे रस्ते आता त्याचं काम सुरू आहे. आपण अनेक रस्ते पाहताय की मुंबईमध्ये त्या रस्त्यावर कॉन्क्रीटचं काम चालू आहे आणि आता दोन तीन रस्ते आपण पाहिले, आणखी रस्ते आपण पाहू. त्यामुळे खऱ्या अर्थाने एम फॉर्टीचं मटेरियल वापरून कॉन्क्रीटचे रस्ते या ठिकाणी सुरू आहेत. त्याचबरोबर दुसरं जे लाईट व्हेकलचे रोड आहेत त्याच्यामध्ये एम सिक्स्टीचं यू टी डब्ल्यू टी हे जे मटेरियल आहे ते देखील वापरून रस्ते करतायत, कारण ते रस्ते जलद गतीने होत आहेत. आणि जवळपास या दोन्ही रस्त्यांचं जे आयुर्मान आहे, जे लाईफ आहे, ते तीस वर्षापेक्षा जास्ती असणार.
आणि हे रस्ते करत असताना पूर्णपणे त्याची काळजी सायंटिफिकली हे सगळे रस्ते होत आहेत. म्हणजे एकदा रस्ता झाला की पुन्हा त्याला खोदण्याचं काम पडता कामा नये म्हणून या ठिकाणी युटिलिटी डक्ट ठेवलेले आहेत आणि त्या डक्टमधून जे युटिलिटी आहे त्या सगळ्या त्याच्यातून जाणार. त्यामुळे भविष्यामध्ये हे रस्ते खोदायचं काही काम उरणार नाही आणि त्यामुळे हे रस्ते जे आहेत हे पंचवीस तीस वर्ष सहज टिकतील आणि मुंबईकरांचा प्रवास जो आहे हा खड्डेमुक्त, अपघातमुक्त हा प्रवास होईल. हे आता जे दोन्ही फेजचे रस्ते आहेत, आताच मी आयुक्तांशी चर्चा केली, त्यांचे जे कन्सल्टंट आहेत तेही किंवा अधिकारी जे पाहत आहेत रस्ते, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर सव्वीस डिसेंबर ते सत्तावीसचा एक मार्च एप्रिल पर्यंत हे रस्ते पूर्णपणे शंभर टक्के कॉन्क्रीटचे होतील आणि खड्डेमुक्त होतील. आणि त्याचबरोबर आता एकतीस मे पर्यंत जी आम्ही बैठक घेतली आपले अध्यक्ष विधानसभा राहुल नार्वेकरजी यांच्यासोबत, त्याच्यामध्ये सर्वच आमदार होते आणि त्यामध्ये या बैठकीत घेतलेल्या निर्णयाप्रमाणे एकतीस मे पर्यंत जंक्शन टू जंक्शन हे कंप्लीट रस्ते होतील आणि जंक्शन सोडून जो पॅसेज राहील तो देखील त्याच्यामध्ये एकही खड्डा राहता कामा नये, सगळे खड्डे बुजवले जातील आणि ते खड्डे बुजवताना देखील मास्टिक वापरलं जाईल, नवीन टेक्निक जिओ पॉलिमर वापरलं जाईल, त्याचबरोबर रॅपिड हार्डनिंग कॉन्क्रीट वापरलं जाईल, त्याचबरोबर मायक्रो सर्फेसिंग वापरलं जाईल. आता नवीन एक इन्फ्रारेड म्हणून आहे तेही वापरतायत आणि त्यामुळे हे जे काही एकतीस मे नंतर मुंबईतल्या मुंबईकरांना, रहिवाशांना खड्ड्याचा त्रास होणार नाही अशा प्रकारचं नियोजन मुंबई महापालिकेने केलेलं आहे. त्याचबरोबर फुटपाथ जे आहेत त्याच्यातले जे काही माती डेब्रिज आहे ते देखील काढण्याचं काम चालू आहे, कारण पावसाळ्यामध्ये मग ते पाणी वाहून व्यवस्थित जाईल. मॅनहोल जे आहेत ते देखील त्याची देखील काळजी घेण्याचा म्हणजे तिथं लोकांना पावसाळ्यात आणि ते चोकअप होऊ नये याच्यावर देखील बी एम सीने काम केलेलं आहे. आणि प्रत्येक एम एल ए बरोबर देखील आपले अधिकारी जे आहेत हे अधिकारी त्या ठिकाणी व्हिजिट करतायत, त्यांच्या काही सूचना आहेत ते पाहतायत. विशेष म्हणजे याच्यामध्ये एक छोटा पॅसेज जो आहे स्क्वेअर, त्याला कटिंग केलं जातं. या कटिंग केल्यामुळे मोठा पॅसेज जर असेल तर त्याला क्रॅक जाऊ शकतात. छोटा कटिंग कटिंगमुळे त्या ठिकाणी आपण जे भविष्यामध्ये कुठेही क्रॅक्स येणार नाहीत. आणि मला वाटतं ते पुढचे जे हे आहे कटिंग केलेल्या ज्या भेगा आहेत त्याला देखील मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते सिलिकॉनच्या माध्यमातून भरल्या जातील, तर त्यालाही खूप लाईफ आहे. आणि म्हणून एकंदरीत आपण पाहिलं तर एक नवीन टेक्निक, नवीन टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली आहे आणि I I T स्वतः याचं इन्स्पेक्शन करते आहे, I I T याचं ऑडिट करते आहे आणि I I टीच्या माध्यमातून या रस्त्याची क्वालिटी देखील पाहिली जाते. अधिकाऱ्यांना जे अतिरिक्त आयुक्त त्यांना आपण जबाबदारी दिली होती नोडल ऑफिसर म्हणून, ते त्यांची जबाबदारी पार पाडतायत. मी एक सूचना या ठिकाणी केली आहे की जे चीफ इंजिनियर असतील, उपायुक्त असतील, दर्जाचे अधिकारी, जे लोकांना व्यवस्थित उत्तर देऊ शकतील, त्या रस्त्यावर त्यांचं नाव लिहिणं, बोर्ड लिहिणं आणि त्या नावाच्या खाली नंबर, फोन नंबर टाकणे, मोबाईल नंबर टाकणे, जेणेकरून तिथं कुठं काही त्यांना क्वालिटीमध्ये लोकांना काही गैरसोय आढळली किंबहुना क्वालिटीमध्ये काही फॉल्ट आढळला तर तात्काळ त्या अधिकाऱ्याला देखील ते फोन करू शकतील. आणि म्हणून याची देखील आपण व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून आतापर्यंत एका कुठला जी एल कन्स्ट्रक्शन म्हणून आहे, त्यांनी क्वालिटीमध्ये काहीतरी चुकीचं काम केलं, क्वालिटी मेंटेन केली नाही, म्हणून त्याला दोन वर्षासाठी डिबार केलेलं आहे. त्याचबरोबर I I T direct R M C प्लॅन्टला visit करते, सरप्राईज व्हिजिट करते. काही आर एम सी प्लॅन्ट देखील जिथं चुकीच्या पद्धतीने आर एम सी जे कॉन्क्रीट आहे ते बनवण्याचं काम किंबहुना त्याच्यामध्ये काही भेसळ करण्याचं काम, क्वालिटी न ठेवण्याचं काम जे कोणी करत असतील त्यांचे देखील आर एम सी प्लॅन्ट देखील बंद करण्याचं नियोजन मुंबई महापालिकेने केलेलं आहे, जेणेकरून हे सगळे रस्ते क्वालिटीचे झाले पाहिजे, टिकाऊ झाले पाहिजे आणि वेळेमध्ये झाले पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन मुंबई महापालिकेने आता केलेलं आहे. आणि मी प्रत्यक्ष पाहतोय की जसं बैठकीमध्ये ठरलं होतं त्याप्रमाणे या ठिकाणी मुंबई महापालिकेचे आयुक्त श्रीयुत गगराणी आणि त्यांची टीम ही सर्व कामं आणि त्या कामांचं नियोजन करताना दिसत आहे, जेणेकरून येणाऱ्या पावसाळ्यामध्ये नागरिकांना आपण कॉन्क्रीटचे रस्ते करतोय आणि त्याचा त्रास नागरिकांना होतोय असं कुठेही कुणालाही अनुभव येता कामा नये. म्हणून कॉन्क्रीटचे रस्ते एकतीस मे पर्यंत जंक्शन टू जंक्शन क्लिअर होतील आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील खड्डेमुक्त होईल. आणि त्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे जे नवीन टेक्नॉलॉजी वापरून, नवीन टेक्निक वापरून, नवीन टिकाऊ मटेरियल वापरून या ठिकाणी रस्ते सुस्थितीत आणण्याचं काम या ठिकाणी होईल.
डेडलाईन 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 कधीची आहे?
वर्षापासून रस्ते आजारी होते, आजारी रस्त्यांवरती परमनंट इलाज म्हणा, सगळ्या आजारी रस्त्यांवरती परमनंट इलाज.
हे गेल्या अनेक वर्षापूर्वी करायला पाहिजे होतं. खरं म्हणजे आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर, मुख्यमंत्री मी झाल्यानंतर हे आपण सिमेंट कॉन्क्रीटचे निर्णय रस्ते करण्याचा निर्णय घेतला. हेच जर पुढे पंधरा वर्षापूर्वी घेतले असते तर मुंबई महापालिकेचे पैसेही वाचले असते आणि खड्ड्यातला प्रवासही वाचला असता, अपघातही वाचले असते, लोकांचे जीवही वाचले असते. परंतु दुर्दैवाने ते केलं गेलं नाही. याच्या मागचं कारण दुर्दैवाने ते केलं गेलं नाही. याच्या मागचं कारण तुम्हाला माहीत आहे की दुरुस्तीच्या नावाखाली मुंबईकरांचा पैसा या ठिकाणी खड्ड्यामध्ये घालण्याचा पाप काही लोकांनी केलं आहे. म्हणून याच्यावर परमनंट इलाज काय, तर हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते हा परमनंट इलाज आहे. आता याच्यामध्ये कुठलाही रस्ता खोदला जाणार नाही आणि कुठल्याही रस्त्याला खड्डा पडणार नाही.
सर,
खड्डे खड्डे मुक्त मुंबई या ठिकाणी हा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार.
सर्व कॉन्क्रीट रस्त्यांची डेडलाईन डेडलाईन काय सर?
पावसाळ्यापूर्वी किती कामं पूर्ण होतील? पावसाळ्यामध्ये आपण पाहतो ही खड्डे.
आणि दुसरं, ज्यांनी चुकीचं काम केलं, खराब काम केलं, त्याला साडेतीन कोटी रुपयाचा दंडही लावला आहे. साडेतीन कोटीचा दंडही लावला आहे. त्यामुळे कुठलाही अधिकारी, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर चुकीचं काम केलं तर त्याला एकतर डिबार केलं जाईल, टर्मिनेट केलं जाईल, त्याच्यावर दंड लावला जाईल. आणि मी हेही सांगतो की ज्या ज्या अधिकाऱ्याची जी जबाबदारी असेल त्या विभागातली, त्या अधिकाऱ्याने देखील आपल्या जबाबदारीचं भान ठेवून काम केलं पाहिजे, कारण हे शेवटी पब्लिकचे पैसे आहेत. त्यामुळे काम करून घेणं, क्वालिटी मेंटेन करणं आणि ज्या क्वालिटीचं मटेरियल तो टाकतोय की नाही हे पाहणं, जसं I I T करते आहे तसं त्या आपल्या अधिकाऱ्याची देखील त्या विभागातल्या, मग तो ॲडिशनल कमिशनर असेल, डेप्युटी कमिशनर असेल किंवा असिस्टंट कमिशनर असेल किंवा चीफ इंजिनियर असेल, या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला अपेक्षित आहे की मुंबईतले रस्ते क्वालिटीचे व्हावे, वेळेमध्ये व्हावेत आणि जे अधिकारी चांगलं काम करतील त्या अधिकाऱ्यांचा सन्मान देखील आम्ही करू, पण जे अधिकारी दिरंगाई करतील त्यांच्यावर कारवाई देखील होईल.
सर्व रस्ते
रस्त्यांच्या कामांमुळे नागरिकांना त्रास होतो, त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून काय तयारी करण्यात आली?
नाही, म्हणून एकतीस मे पर्यंत पूर्ण डेडलाईन दिलेली आहे. एकतीस मे पर्यंत जंक्शन टू जंक्शन पूर्णपणे रस्ते हे कॉन्क्रीटचे होतील आणि जे उरतील ते जे पुढे रस्ते आपल्याला पावसाळ्यामध्ये काम करता येणार नाही अशा रस्ते मोटरेबल करण्यासाठी तिथले खड्डे बुजवले जातील. आणि मगाशी मी म्हटलं जिओ पॉलिमर आलं, रॅपिड हार्डनिंग कॉन्क्रीट आलं, मायक्रो सर्फेसिंग आलं, त्यामध्ये दुसरं आणखी काय नवीन इन्फ्रारेड आलं, हे सगळे जे आहे मास्टिक आहे, या सर्व ह्याच्याने ते खड्डे पूर्णपणे बुजवले जातील आणि तिथं कुठेही चिखल होणार नाही, पाणी साचणार नाही, ते लोकांना मोटरेबल असतील आणि लोकांना सोयी, ते चालायला वाहन चालकांना सुसह्य असतील.
विरोधक आरोप करतायत की कॉन्क्रिटीकरणामध्ये भ्रष्टाचार झाला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज
विरोधक आरोप करतायत की कॉन्क्रिटीकरणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे.
मी एवढंच सांगतो, आता कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे विरोधकांचे जे दरवर्षी रिपेअरिंगमध्ये दुरुस्तीमध्ये काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं डांबरामधून करायची संधी गेली, त्यामुळे आता त्यांची ओरड जी आहे आणि कोणते कॉन्ट्रॅक्टर देखील कॉम्पिटिशन झाली, चांगले कॉन्ट्रॅक्टर आले, बघितलं आता तुम्ही बघा क्वालिटी काम केलं आहे की नाही ते, आणि जिथं क्वालिटी खराब असेल त्याच्यावर ॲक्शन घेण्याचं काम आयुक्त करतायत. त्यामुळे आता त्यांचं जे दरवर्षी दुरुस्तीमधून जे काही स्वतःचा जो मलिदा आहे तो आता बंद झाला आणि म्हणून पुढचे पंचवीस तीस वर्ष नो दुरुस्ती, नो खड्डा आणि मुंबईकरांना चांगला प्रवास, भ्रष्टा खड्डे मुक्त रस्ते आणि भ्रष्टाचार मुक्त मुंबई.
भ्रष्टाचार मुक्त रस्ते झाले असं म्हणून.
नहीं, एल्फिस्टन एल्फिस्टन ब्रिजच्या एल्फिस्टन.
हिंदी में बता दीजिए, मुंबई के कई रस्तों मुंबई के कई रस्तों पे काम चल रहा है, बारिश आने वाली है, आपने पाहणी की है, कब तक काम खत्म हो जाए?
देखो, मुंबई कॉरपोरेशन बहुत ही नियोजनबद्ध काम कर रही है. एक बैठक हो गई हमारी और हमारे विधानसभा स्पीकर के साथ, उसके मुताबिक हमने जो निर्देश दिए हुए हैं उसका पालन हो रहा है. आज सभी जगह पर देखेंगे हम तो सीमेंट कंक्रीट के रोड बन रहे, यू टी डब्ल्यू टी के रोड बन रहे और जंक्शन टू जंक्शन पूरा काम फिनिश हो जाएगा. जो काम बचेगा वो इकतीस मई के बाद कोई रास्ता खोदने खोदने का काम नहीं होगा, गड्ढा नहीं होगा. जो गड्ढे हैं उसमें भरे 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 जाएंगे और वो भी एडवांस टेक्नोलॉजी के मटेरियल से भरे जाएंगे. वो जियो पॉलीमर होगा, रैपिड हार्डनिंग कंक्रीट होगा, वहाँ पर माइक मास्टिक होगा, इंफ्रारेड होगा. ये सब मटेरियल जो है ये यूज़ करके वहाँ पर पूरी तरह मोटरेबल रोड हो जाएगा, लोगों को दिक्कत नहीं होगी, क्योंकि इसमें यूटिलिटी डक्ट भी रखे हैं. जो ये एक बार रास्ता होने के बाद खोदने का कोई काम नहीं होगा. ये रास्ते खुदे नहीं जाएंगे क्योंकि यूटिलिटी वो डक के अंदर से चली जाएगी और इसीलिए ये पूरी तरह साइंटिफिक तरीके से ये रोड बन रहे हैं. मैं आपको इतना ही कहूँगा, थोड़ा मुंबई वासियों को ज़रूर तकलीफ हो रही है, लेकिन ये परमानेंट इलाज है. ये इतने सालों की बीमारी जो है, गड्ढों से गड्ढों में चलना, गड्ढों में प्रवास करना और कितने एक्सीडेंट भी हो गए, ये गड्ढों गड्ढे मुक्त मुंबई करने के लिए ये थोड़ा मुंबई वासियों ने सहयोग करने की आवश्यकता है. लेकिन ये पूरी तरह ये पिछले कई सालों की जो बीमारी है उसको दूर करने का ये परमानेंट इलाज है और ये पूरा हम लोग कर रहे हैं.
सर, विपक्ष कह रहे हैं कि कांग्रेस में भ्रष्टाचार हुआ है, विपक्ष कहते हैं.
देखिए, विपक्ष के पास अभी नहीं है क्योंकि वो हर साल रिपेयरिंग करते थे, हर साल डांबर में पैसे लेते थे, वो उनका बंद हो गया है हर साल वाला काम. वो अभी कंक्रीट के वजह से कोई रिपेयरिंग नहीं है, तो इसलिए वो आरोप करेंगे. अभी उनको आरोप करने दो, हम काम करेंगे. लोग चाहे मुंबई के लोग बहुत ही समझदार हैं, उनको सुविधा चाहिए, वो देने का हम काम कर रहे हैं. आज मुंबई में ये कंक्रीट के और यू टी डब्ल्यू टी के रोड अगले अगले दो साल में कंप्लीट हो जाते हैं, छब्बीस दिसंबर और मई सत्ताईस के दो मार्च अप्रैल तक तो ख़त्म होने तरह तकलीफ दूर हो जाएगी. तो मुंबई को जो इस नियोजन बद्ध तरीके से इसको डेवलप करना चाहिए. मुंबई ये हमारी आर्थिक राजधानी है, या दुनिया भर के लोग आते हैं, तो ये ये कंक्रीट का काम ये तो पंद्रह साल पहले करना चाहिए था, तब तीन चार हजार करोड़. तो ये मुंबई खड्डे मुक्त होगी और भ्रष्टाचार मुक्त होगी, इतना ही मैं कहूँगा.
एल्फिन्स्टन ब्रिजचं बांधकाम एल्फिन्स्टन ब्रिज पाडण्याचं काम पुढे ढकलण्यात आलेलं आहे, कधीपर्यंत होईल?
सर, लाडली बहन को लेकर
पण त्याला विरोध देखील होतोय. अजय चौधरींनी सांगितले की जर स्थानिकांच्या मनाप्रमाणे जर काम नाही झालं तर मी जेबी पहिल्यांदा जेसीबीच्या समोर जाईल.
एल्फिन्स्टन ब्रिज.
नाही नाही, अरे बाबा, आपल्याला शेवटी नागरिकांसाठी आपण करतोय काम. हे जे काही ब्रिज असू दे, रस्ते असू दे, नागरिकांच्या गैरसोय दूर करायला करतोय. त्यामुळे नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही अशाच प्रकारचं नियोजन मुंबई महापालिका आणि राज्य सरकार करेल. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे चांगले कॉन्क्रीटचे रस्ते, क्वालिटी, आणि ज्याने जिसने काम खराब किया है उसको भी डिबार कर दिया है दो साल के लिए, साढ़े तीन साढ़े तीन करोड़ रुपए पेनल्टी डाली है. आई I T के लोग इंस्पेक्शन कर रहे हैं, आई I T के लोग आर एम सी प्लांट में जाकर सरप्राइज विजिट कर रहे हैं. अगर गलत आर एम सी अगर आया रोड पर, उसके ऊपर खिलाफ कार्रवाई भी हो जाएगी, उनको टर्मिनेट किया जाएगा और वो कॉन्ट्रैक्टर को पूरी तरह से यहाँ से निकाल दिया जाएगा. और जो अधिकारी है, हम देखो कॉन्ट्रैक्टर को पैसे देते हैं, तो अधिकारी हो, जैसे आई I T audit कर रही है, इंस्पेक्शन कर रही है, वैसे हमारे एडिशनल चीफ डी एम सी है, असिस्टेंट म्युनिसिपल कमिश्नर है, हमारे चीफ इंजीनियर है, जिसको जिसको वो रोड का जिम्मा दिया है वो उसका ख्याल उसने रखना ही चाहिए. क्वालिटी मेंटेन करने के लिए उसने विजिट भी करनी चाहिए, जैसे एम एल ए के साथ कर रहे हैं. और मैंने ये भी सुझाव दिया है आयुक्त जी को कि जिसके जिम्मेदारी जो अधिकारी की है उसका नाम लिखा जाए बोर्ड में और उसके नीचे उसका मोबाइल नंबर भी लिखा है, वो तुरंत जो भी उसकी शिकायत है वो कर सकता है.
वांद्रे परिसरातील देखील काही रस्ते गेले काही वर्ष खराब आहेत, ते कधी वांद्रे परिसरातील देखील रस्ते खराब आहेत, ते देखील कॉन्क्रीटचे करण्याची मागणी.
सर, लाडली बहन को लेकर आपने लाडली बहन योजना शुरुआत की थी, अभी लाडली बहन योजना बंद करने वाली है.
सगळे सगळे मुंबईत सगळे रस्ते करणार आम्ही.
सर, विपक्ष कह रहा है कि लाडली बहन अभी पाँच सौ रुपये देने वाली है. सर, लाडली बहन विपक्ष कह रहा है.
अरे ला, लाड लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
नहीं, पाचशे रुपये देणार है.
तुम्हाला सांगतो, पंधराशे रुपये जे आम्ही दिले ठरवलेले आहेत ते कधी बंद होणार नाहीत. किंबहुना जेव्हा सरकारची आर्थिक ताकद वाढेल तेव्हा आम्ही जे जे बोललेलो आहे वचननाम्यामध्ये हे सगळं पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही, आम्ही बोललो ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. त्यामुळे विरोधकांना आता कुठं काय कामधंदा आहे का? आता ते आरोप करत बसतील, त्यांना आरोप करू दे, आम्ही काम करतो, आम्ही कामाने उत्तर देऊ.
सर विरोधक सर सर विरोधक असंही म्हणतायत की काल अ, जे भाषण अ, करायला दिलं नाही त्याच्यावरनं
सर, हिंदीमध्ये सर, सर सर हिंदीमध्ये सर सर
त्यामुळे नाराज आहेत असं म्हणतात.
देखील विरोधक.
अरे बाबा, त्याच्यावर मी बोलून झालं.
प्रोटोकॉल असून देखील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेणं, त्यांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा भाषण मोठं आहे का? त्यामुळे आता विरोधक काय करतात त्यांना करू दे. आता त्यांची सगळ्यांची बोलती बंद झाली आहे, त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही काम करू.
सर एक लाडली बहन, सर, लाडली बहन.
लाडली बहन योजना ये जो हमने महायुति सरकार ने, वो कभी भी बंद नहीं होगी. और मैं इतना ही कहूँगा, सरकार ने जो जो वचननामा दिया है, जैसी जैसी सरकार की आर्थिक ताकत बढ़ती जाएगी वो हम पूरी करेंगे. पूरी जो वचननामा में जो हमने आश्वासन दिया है वो वो हम प्रिंटिंग मिस्टेक कहने वाले लोग नहीं हैं. हम जो जबान देते हैं वो उसको जबान को पूरा निभाने वाले लोग हैं. लोगों ने हमारे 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 हमारी साथ दी हुई है, हम जनता की साथ देंगे.
Okay, thank you sir.
घ्या यार, घ्या पहिले पकडा.
बस.